तुला ऐकायचंय आणि काय करायचंय ते अठरा तारखेला करायचंय. आता फक्त ऐकून अंतःकरणामध्ये साठवायचं आहे आणि अठरा तारखेला तो भाव प्रदर्शित करायचा आहे. म्हणून ऐक मतदार राजा, ये जाणून जीवनात, ऐक मतदार राजा, ये जाणून जीवनात, तुझं कर्तव्य हक्काचं आणि मतदान मोलाचं, तुझं कर्तव्य हक्काचं आणि मतदान मोलाचं.
तुझं कर्तव्य हक्काचं आणि मतदान मोलाचं, तुझं कर्तव्य हक्काचं आणि मतदान मोलाचं.
ऐक मतदार राजा, ऐक मतदार राजा, हे जाणून जीवनात, तुझं कर्तव्य हक्काचं आणि मतदान मोलाचं.
तुझं कर्तव्य हक्काचं आणि मतदान मोलाचं, तुझं कर्तव्य हक्काचं आणि मतदान मोलाचं.
मतदार राजाचं कर्तव्य आहे, त्याचा हक्क आहे, त्याला दिलेला अधिकार आहे आणि त्याचा वापर करणं ही त्याची जबाबदारी आहे. देशाबद्दल असलेली त्याची तळमळ, ज्या महामानवानं आपल्याला मत नोंदवण्याचा अधिकार दिलेला आहे त्याच्याबद्दल नतमस्तक होत असताना आज मनामध्ये खूणगाठ बांधायची आहे की मला दिलेला अधिकार मी वापरणार आणि वापरण्याची संधी मिळालेली आहे या गुरुवारी अठरा तारखेला त्याचा पुरेपूर वापर आपण निश्चित करणार. जाती पंथाचं बंधन नाही मतदार राजाला, स्त्री पुरुष भेदभाव नाही मतदान करण्याला, तुझ्या हातातल्या बटनाचं, तुझ्या हातातल्या शिक्क्याचं. आणि यावर्षी मंडळी जिथं बटन दाबायचं आहे ते बटन ज्या उमेदवाराला मतदान करायचं आहे तिथलं असणार. तुम्ही त्याच उमेदवाराला मतदान केलं का याची खात्री पटवण्यासाठी शेजारी दुसरं मशीन असणार, त्याला व्हीव्हीपॅट मशीन म्हणतात. आणि ते मशीन काय करणार आहे आपल्याला, आपण दिलेलं मत आपल्याच उमेदवाराला पडलं का याची खात्री पटवण्यासाठी त्या मशीन मध्ये आपल्याला स्लिप दिसणार आहे, ज्याची आपल्याला सात सेकंदापर्यंत परीक्षण करण्याची संधी मिळालेली आहे. आणि त्या सात सेकंदामध्ये तुम्ही दिलेलं मत बरोबर नोंदलं का याची एकदा खात्री पटली की तुमचं समाधान झालं मंडळी. आणि म्हणून तुझ्या हातातल्या बटनाचं, व्हीव्हीपॅट या मशीनचं, तंत्रज्ञान हे युक्तीचं, तुझं कर्तव्य हक्काचं आणि मतदान मोलाचं, तुझं कर्तव्य हक्काचं आणि मतदान मोलाचं.
आणि Matdan मोलाचं, तुझं कर्तव्य हक्काचं आणि Matdan मोलाचं.
आवाज कमी करा. आपल्याला प्रत्येकाला वाटतं की माझा विकास झाला पाहिजे, माझ्या गल्लीचा विकास झाला पाहिजे, माझ्या गावाचा झाला पाहिजे, माझ्या तालुक्याचा झाला पाहिजे, माझ्या जिल्ह्याचा झाला पाहिजे, माझं राज्य सुधारलं पाहिजे आणि माझा देश सुधारला पाहिजे. पण हे देश सुधारण्याचं काम आपण आपल्या जागेवरती बसून आपल्या मनातल्या भूमिकेच्या माध्यमातून मतदान करून ते दाखवू शकतो. आपल्याला काय पाहिजे हे नोंदवण्याची भूमिका आपल्याला या मतदानाने दिलेली आहे. गावागावाचं विकसन, भारत भूमीचं भूषण,
भारत भूमीचं भूषण, भारत भूमीचं भूषण.
करण्या निर्भय मतदान, मतदार जागृती अभियान,
मतदार जागृती अभियान, मतदार जागृती अभियान.
वाढवू मतदानाचा टक्का, लोकशाहीसाठी पक्का. वाढवू मतदानाचा टक्का, लोकशाहीसाठी पक्का. सांग ना निवडणूक आयोगाचं, तुझं कर्तव्य हक्काचं आणि मतदान मोलाचं.
आणि Matdan मोलाचं, तुझं कर्तव्य हक्काचं आणि Matdan मोलाचं, तुझं कर्तव्य हक्काचं आणि Matdan मोलाचं, तुझं कर्तव्य हक्काचं आणि Matdan मोलाचं.
ऐक मतदार राजा, हे जाणून जीवनात. ऐक मतदार राजा, हे जाणून जीवनात, तुझं कर्तव्य हक्काच आणि मतदान मोलाच. तुझं कर्तव्य
हक्काचं आणि Matdan मोलाचं, तुझं कर्तव्य हक्काचं आणि Matdan मोलाचं,
तुझं कर्तव्य हक्काच आणि मतदान मोलाच. चला ग चला मतदान केंद्राला, मतदान केंद्राला, लोकसभेच्या निवडणुकीला. चला हो चला मतदान केंद्राला, मतदान केंद्राला, लोकसभेचं मतदान करण्याला.
चला ग चला मतदान केंद्राला, मतदान केंद्राला, लोकसभेचं मतदान करण्याला. चला ग चला मतदान केंद्राला, मतदान केंद्राला, लोकसभेचं मतदान करण्याला.
चला हो चला मतदान केंद्राला, मतदान केंद्राला, लोकसभेच्या निवडणुकीला. चला हो चला मतदान केंद्राला, मतदान केंद्राला, लोकसभेच्या निवडणुकीला.
चला ग चला मतदान केंद्राला, मतदान केंद्राला, लोकसभेचं मतदान करण्याला. चला ग चला मतदान केंद्राला, मतदान केंद्राला, लोकसभेचं मतदान करण्याला.
मतदान करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा लिंगभेद नाही. स्त्री, पुरुष, तृतीयपंथी मतदान करू शकतो. गरीब, श्रीमंत, झोपडीत राहणारा, महालात राहणारा मतदान करू शकतो. सरकारी नोकर, अधिकारी, कर्मचारी, शेतमजूर, शेतकरी, व्यापारी, उद्योगपती, कुठलंही बंधन नाही मित्रांनो. मतदानाचा दिलेला आपल्याला अधिकार वापरण्याचा आपल्याला मिळालेलं कर्तव्य करण्याची जबाबदारी ही वाढली पाहिजे. याच्यासाठी हा मतदार जागृतीचा कार्यक्रम आहे, मतदारांच्या जागृतीचा कार्यक्रम आहे आणि म्हणून आम्ही मतदारापर्यंत या कला पथकाच्या माध्यमातून पोहोचतो आहोत. आपण तृतीय पंथी मतदार, घटनेनं हा दिला अधिकार.
घटनेनं हा दिला अधिकार, घटनेनं हा दिला अधिकार.
आपण तृतीय पंथी मतदार, घटनेनं हा दिलाय अधिकार.
घटनेनं हा दिला अधिकार, घटनेनं हा दिला अधिकार.
समानतेचं मूल्य जपण्याला, मूल्य जपण्याला लोकसभेच्या निवडणुकीला चला हो चला.
चला मतदान केंद्राला, मतदान केंद्राला, लोकसभेच्या मतदान करण्याला. चला ग चला मतदान केंद्राला, मतदान केंद्राला, लोकसभेच्या मतदान करण्याला.
येत्या गुरुवारी अठरा एप्रिलला सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हा महोत्सव चालू असणार आहे. देशाचा महोत्सव असणार आहे आणि जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये भारतामध्ये सर्वच मतदान केंद्रावरती हा महोत्सव आपल्याला चालू असलेला दिसणार आहे. वाड्या वस्तीवरला नागरिक, शेतात काम करणारा कष्टकरी, शेतमजूर, शेतकरी सगळेच्या सगळे या महोत्सवामध्ये सामील होणार आहेत की जेणेकरून हा देशाचा कारभार चालवण्याचा मिळालेला आपला अधिकार आपण वापरण्यासाठी कटिबद्ध झालेलो आहोत, याची जाणीव आपल्या सगळ्यांच्या कार्यकर्तृत्वामधून निवडणूक आयोगापर्यंत पोहोचणार आहे. मंडळी.